श्री गुरुदेव दत्त. एक तेजस्वी पुरुष कठोर तपश्चर्येमध्ये मग्न होता. त्याचे शरीर कृश झाले होते, डोळे खोल गेले होते, पण मुख मात्र शांत होते. तो केवळ एक साम्राज्य चालवणारा शासक नव्हता, तो ब्रह्मज्ञ, वेदशास्त्र आणि ब्रह्मांडाचे रहस्य जाणणारा ज्ञानी पुरुष होता. पृथ्वीवरील लोक त्याला धर्मसम्राट सम्राट म्हणत आणि देवगण त्याच्याकडे आदराने पाहत. परंतु या लहान राजाला एक दुःख छळत होते. त्याला पुत्री हवी होती. अशी पुत्री जी केवळ रूपानेच नव्हे, तर तेजाने, बुद्धीने व सामर्थ्याने सर्वश्रेष्ठ असेल. पण अशी दिव्य कन्या मिळायची असेल तर केवळ प्रार्थना पुरेशी नव्हती. त्यासाठी हवी होती कठोर तपश्चर्या. सालोसाल तो जंगलात राहिला. सूर्यप्रकाशात उभा राहून चंद्रप्रकाशात ध्यान करत होता. तो निरंतर ब्रह्मदेवाचे स्मरण करत राहिला. तो होता कुकुटी राजा आणि अखेर एक दिवस ब्रह्मदेव प्रगट झाले. कुकुटी राजाने वंदना करत विचारले, हे ब्रह्मदेव, मला एक पुत्री हवी आहे. परिपूर्ण, प्रज्ञावान, शक्तिशाली आणि योग्य धर्माचा अवतार असलेली अशी कन्या, जी केवळ या युगासाठी नव्हे तर भविष्यातील युगासाठीही प्रेरक ठरेल. ब्रह्मदेव हसत म्हणाले, राजा, तुझ्या तपश्चर्येने आम्ही प्रसन्न झालो आहोत. तू जे मागत आहेस ते तुला मिळेल. पण ही कन्या या युगातील नसणार. ही पुढील युगाची किरण आहे. तिला सृष्टीत पाठवण्यापूर्वी आम्ही तिला एका विशेष काळात घडवून घरी परत परतलं. काही महिन्यांनी त्याच्या राणीच्या उदरात एक दिव्य तेज प्रगट झाले. राणीने जेव्हा कन्येला जन्म दिला, तेव्हा देवतांनी आकाशातून पुष्पवृष्टी केली. कन्येचे नाव रेवती ठेवण्यात आले. ती जेव्हा लहान होती, तेव्हा तिने संपूर्ण वेद पाठ करून घेतले. पाचव्या वर्षी ती धनुर्वेदात आणि प्रावीण्य मिळवू लागली. तिच्या बाणाचा वेग इतका प्रचंड होता की ध्वनीच्या वेगालाही मागे टाकत असे. ऋषी अत्री, वसिष्ठ आणि अगस्त्य देखील तिची विद्वत्ता पाहून थक्क झाले होते. रेवतीची उंची, तिचे व्यक्तिमत्व, तिची देहबांधा हे सर्व त्या युगातसुद्धा सामान्य नव्हते. ती इतकी उंच होती की अनेक राजकुमार तिच्याशी संवाद करताना नजरेला नजर मिळवू शकत नव्हते. एकदा एक योद्धा तिला पाहून म्हणाला, ही कन्या तर स्त्रीच्या रूपातील युगप्रवर्तक आहे. ही जर राजा झाली असती तर ती पृथ्वीचे संचालन देखील करू शकली असती. रेवतीचे शिक्षण केवळ शास्त्रविद्येपुरते नव्हते मर्यादित नव्हते. तिने संगीत, नाट्य, नीतिशास्त्र, अर्थशास्त्र आणि ज्योतिष याचा सखोल अभ्यास केला होता. ती तारकांची हालचाल पाहून भूत, वर्तमान आणि भविष्याच्या सांगू शकत होती. ती अशा काळात जन्मली होती, जेव्हा मानवजातीचे वय लाखो वर्षे होते. हे सगळं असूनसुद्धा राजा मनात एक काळजी खोलवर झिरपत होती. अशी कन्या जी स्वर्गीय गुणांनी युक्त आहे, तिच्यासाठी योग्य असा वर पृथ्वीवर कोठे आहे? राजे, राजकुमार, ऋषिपुत्र, योद्धे कित्येक तिच्या समोर आले, पण रेवतीच्या दिव्य तेजासमोर ते फिकट भासत. रेवती स्वतःदेखील मूक होती, कारण तिला तिच्या भवितव्यासाठी कोणतीही घाई नव्हती. पण वडिलांची चिंता तिला जाणवत होती. अखेर एक रात्री राजा एक निर्णय घेतला. त्याने आपल्या कन्येसह ब्रह्मलोकात गाठण्याचा निर्धार केला. त्याने अपूर्व योगबलाने आपल्या कन्येसह ब्रह्मलोकाची वाट धरली. पृथ्वीचा काळ मागे टाकत ते ब्रह्मदेवाच्या दरबारात पोहोचले. ब्रह्मदेवाने त्याचे स्वागत केलं. राजाने अत्यंत नम्रतेने विचारलं, हे ब्रह्मदेव, माझ्या कन्येसाठी योग्य असा वर पृथ्वीवर कोठे आहे? ब्रह्मदेव हसून म्हणाले, राजा, तू इथे आला आहेस तोपर्यंत पृथ्वीवर हजारो वर्षं उलटून गेली आहेत. तुमच्या युगाचा शेवट झाला आहे. सत्ययुग संपलं आहे, त्रेतायुग संपलं आणि आता द्वापार युग सुरू झालं आहे. पृथ्वीवर वेळ फार वेगाने सरतो. हे ऐकताच राजा व रेवती सुन्न झाले. त्यांना विश्वास बसत नव्हता की ज्या पृथ्वीवर ते काही क्षणांपूर्वी निघाले, ती आता एक वेगळीच जागा झाली आहे. ब्रह्मदेव पुढे म्हणाले, परंतु काळाने तिचे तेज हिरावले नाही. तिच्यासाठी योग्य वर पृथ्वीवर आहे. बलराम तो श्रीविष्णूचा अंश आहे. तुझ्या कन्येसाठी तोच योग्य आहे. राजाने ब्रह्मदेवाचा आशीर्वाद घेतला आणि रेवतीसह पृथ्वीवर परत येण्याचा प्रयत्न केला. पण पृथ्वी आता ती नव्हती. कुशस्थळीचे सुंदर रस्ते, सांगताना नांदलेले सभामंडप, शास्त्रोक्त करणारे ब्राह्मण सर्व काही बदलून गेले होते. झाड, प्राणी, माणसांचे आयुष्य, त्यांची भाषा, रचना सगळी पृथ्वीच जणू एक अनोळखी भूमी झाली होती. राजाचे मन भरून आले. त्याने रेवतीकडे पाहिले तो ती स्थिर होती, जणू काळाला सामोरे जाण्याची तयारी करून आली होती. त्याने द्वारकेची वाट धरली. तेथे श्वेतवर्ण, विशाल शरीराने भरलेला बलराम होता. जेव्हा रेवती आणि बलराम आमनेसामने आले, तेव्हा जणू दोन युग एकत्र आले. राजाने त्याचे मन समजताच होते, कारण बलराम कोण आहे हे त्याच्या जाणिवेच्या पलीकडे नव्हते. बलराम म्हणजे शेषनाग, स्वतः विष्णूच्या पाठीवर विश्रांती घेणारा. राजाने बलरामाला विनंती केली, हे माझी कन्या कालपलीकडची, पण भवितव्याशी जोडली आहे. तुझ्यासारखा वरच तिच्या साठी योग्य आहे.
आणि बलरामाने नजरेनेच रेवतीचा स्वीकार केला. विवाह साधा नव्हता. तो विधी नव्हता. तो एक योग होता. एका दिव्यात आणि एका शक्तीचा संगम होता. रेवती म्हणजे अखंड तेज आणि कालरहितता होती, तर तो बलराम म्हणजे शक्ती आणि धैर्य होता. त्या क्षणी दोघांच्या विवाहाला साक्ष देण्यासाठी देवतांनी आकाशातून पुष्प पुष्पवृष्टी केली. रेवती आणि बलराम दोघेही पृथ्वीवर एका दिव्य कार्यासाठी आले होते. विवाहानंतर रेवतीने आपल्या तेजाला सांभाळून ठेवले, पण ती आता बलरामाच्या तपश्चर्येचे आणि त्याच्या धर्मसंघर्षाचे साथ बनली. दोघेही एकत्र पृथ्वीवर धर्मरक्षणाच्या कार्याला लागले. द्वारकेत ती बलरामाची पत्नी होती, पण या समाजात, या गतीत ती केवळ एक पूर्वीची आठवण झाली होती. स्त्रिया इथे सजत होत्या, बोलत होत्या, पण त्यांच्या डोळ्यांत रेवतीला आत्मदर्शन नव्हतं. राजा-प्रजेचे संबंध आता राजकारणावर उभे होते आणि धर्म तो आता बहुतेक वेळा मंचावरच्या यज्ञापुरता सीमित झाला होता. तिच्या अंतर्मनात सतत युद्ध चालत होते. मी इथं आहे, पण माझं अस्तित्व कुठे आहे? मी जिवंत आहे, पण माझा काळ तर मागेच राहिला ना? तिला जरी समाज समजत नव्हतं, तरी एक मात्र ती त्याचा राग, त्याचा अचल धोरण, त्याची धर्मनिष्ठा ही तीव्र होती, पण त्यामागे एक खोल संयमाची भावना होती.
समजून चुकली होती. बलराम पूर्णपणे.
रेवतीने बलरामाच्या प्रत्येक क्रोधामागचं कारण जाणलं. ती त्याच्या सावलीसारखी कठोर क्षणी मूक आणि शांत क्षणी आधार देणारी होती. रेवती आणि कृष्ण यांचं नातं खूप छान होतं. दोघेही दिवे, पण वेगवेगळ्या मार्गावर. कृष्ण तिचा आदर करत असे. पण त्याचं हास्य आणि तिचं मौन दोघांमध्ये एक अदृश्य अंतर नेहमीच राहिला. ती त्याच्या कधी फार जवळ गेली नाही, पण कधी विरोधातही उभी राहिली नाही. कधी कधी रेवती रात्रीच्या शांततेत मंदिरात ध्यान करत स्वतःशी बोलत बसायची. मी या युगात का आले? का मी माझं युग मागे सोडलं? पण त्या प्रश्नाचं शेवटी नेहमीच बलरामाच्या स्मितावर होतं असे. कारण त्याच्या शेजारी असणं याचं मूल्य काळाहून अधिक आहे. पुढे काही काळानंतर बलराम आणि रेवती पासून निष्ठाचा जन्म झाला, तेव्हा द्वारकेत मोठा उत्साह झाला. रेवतीला हे सतत जाणवत होतं की ही भूमी, ही भाषा, ही संस्कृती ही काही तिच्या मुलासाठी योग्य नाही. ती त्याला धर्म, संयम, आत्मज्ञान आणि ब्रह्मज्ञान शिकवू पाहत होती. पण निष्ठाच्या आजूबाजूला वाढणारी पिढी हसत-खेळत, मद्यपान, वैभवात आणि घमंडीत रंगलेली होती. यदुवंश जो श्रीकृष्णाच्या बुद्धीने सावरला होता, त्याचं आतून सडणं आता सुरू झालं होतं. बलरामाला हे दिसलं होतं, पण तो मौन होता. कृष्णाला हे माहीत होतं आणि त्याने हे शाप म्हणून जाहीर केलं. दुर्वासांच्या शापाने यदुवंशाच्या विनाशाची सुरुवात झाली. रेवती याचा साक्षीदार नव्हती, ती याची सहभागी नव्हती. तिच्या डोळ्यांसमोर निष्ठा मित्रासोबत वाढत होती आणि एक दिवस तो त्या वंशातील गर्व आणि उन्मत्ताता सामील झाला. एक निष्पाप हास्य, एक पवित्रतेने वाढलेलं मन हळूहळू मद्य, क्रोध आणि बंधुयुद्धाच्या झुंजीत घुसलं. रेवतीचं मन तुटलं गेलं. म्हणायची, मी सत्ययुगातून आले तेव्हा इथे धर्म सापडेल असं वाटलं, पण आता मी पाहते आहे, धर्माचा मृत्यू. एक काळ असा आला की यदुवंशाचे पुरुष एकमेकांविरुद्ध उभे राहिले. रक्त, अस्त्र आणि शापांनी द्वारकेची भूमी थरथरू लागली आणि त्या रक्तरंजित भूमीत निष्ठा कोसळली. ती बातमी जेव्हा रेवतीपर्यंत पोहोचली, तिचे डोळे पाणावले नाहीत. तिने किंचाळलं न रडता उभी राहिली, कारण तिचं दुःख अश्रूंमध्ये बसण्याइतकं लहान नव्हतं. तिला आठवलं, ब्रह्मलोकात ब्रह्मदेवानी जेव्हा सांगितलं होतं, तुझ्या युगाचा अंत झाला आहे, तेव्हा तिच्या काळाची श्रद्धा झाली होती. पण आज तिचा आईपणाचा अंत झाला होता. बलरामदेखील त्या <clears throat> विनाशातून शांतपणे दूर झाला आणि कृष्ण तो समुद्राच्या किनाऱ्यावर आपलं शेवट गाठत होता. रेवती एकाकी झाली, पूर्ण एकटी होती. तिच्या सभोवतालचं राज्य, तिचे नातेवाईक, तिचा पुत्र, सर्व काही संपलं. आणि तेव्हाच ती ध्यानात बसली. तिचं अंतर्मन आता शांत झालं होतं. ती आता वेदनेपलीकडे गेली होती. कारण तिचं दुःख केवळ वैयक्तिक नव्हतं, ते युगाचं दुःख होतं. ती पाहत होती. बलराम ध्यानस्थ होता. त्याच्या देहाभोवती एक शुभ्र तेजःपुंज वलय तयार झालं आणि त्या सागरकिनारी एक चमत्कार घडला. बलरामाचा मानवी देह शांतपणे झुकत गेला आणि त्यातून निघाली एक भव्य, विशाल सर्पमूर्ती, शेषनाग निघाली. रेवती क्षणभर स्तब्ध झाली. तो क्षण एका युगाचा अखेर होता.
तिच्यासमोर तिचा पती उभा नव्हता, तर तिचा आरंभ होता. रेवतीला जाणवलं, आपलं कार्यही संपलं आहे. ती माघारी आली. राजवाड्याच्या दारात उभी राहून शेवटची ती नजर टाकली. तेथे तिचं काहीही उरलेलं नव्हतं. ना वंश, ना सत्ता, ना धन, ना नातं. कोणतेही सेवक, रथ की मौल्यवान वस्त्र न घेता ती शांतपणे जंगलात निघाली. ती आता केवळ रेवती नव्हती. ती आता मोहाच्या बंधनातून पूर्णपणे मुक्त होती. तिची वाट जंगलातून जात होती, जिथे ना वाणीचा गोंगाट, ना शहरी वैभवाचा अंश. तेथे फक्त पक्ष्यांचा आवाज, झाडांची कुजबुज आणि तिचं स्वतःशी चाललेलं मौन. शेवटी ती वनातील एका साध्या आश्रमात पोहोचली होती. तिच्या तेथे आत एकटीच होती. फक्त नदीकिनारी केलेलं स्नान, तयार केलेलं अन्न आणि रात्री चंद्रप्रकाशात न बोलता वागलेली क्षणं. शेवटी तिच्या आयुष्यात तो दिवस आला. तिचा शेवटचा दिवस. ती आता थकली होती. तिच्या डोळ्यांतील तेज मंदावले होते. तिचे शरीर निस्तेज झाले होते. ती एका पवित्र वृक्षाखाली बसली. डोळे मिटली. मनात बलरामाचं शेषनागरूपात दर्शन आलं. हे विश्व तुझ्या फणावर आहे आणि माझं जीवन तुझ्या पायावर आहे. तिचा शेवटचा विचार होता. त्या क्षणी निःशब्दतेत एक लहरी वारे.